Audio Jungle.
Bharatiya Janata पार्टीचा एक काम करणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला पक्षानं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या एकतीस मेच्या जयंतीच्या दिवशी तीनशेवी जयंती संपूर्ण देशामध्ये साजरी होत असताना मी चोंडीच्या कार्यक्रमाला उपस्थित असताना त्या ठिकाणी जिल्हाध्यक्ष म्हणून आमची घोषणा होणं ही फार मा भाग्य भाग्याची गोष्ट आहे. महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, भाजपा प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, पालकमंत्री आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर साकोरे असतील, भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर साहेब असतील आणि जिल्ह्यातील सर्वच आजी माजी पदाधिकारी, नेते मंडळी यांनी जी जबाबदारी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर टाकली, नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सर्वांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीमय वातावरण आपण करू. धन्यवाद.